मतदान हे सर्वश्रेष्ठ दान असं बोलले जातं आणि आपण जर बघत असाल तर बदलापूरमध्ये आज निवडणुका पार पडतायत. बदलापूरमध्ये 96 वर्षाच्या आजी ज्या आहेत आज मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. चंद्रभागा असं त्यांचं नाव आहे.
त्या काय विचारताय सांगा.
काय बोललं, मतदान केलं तुम्ही आज?
मतदान केलं मी, पण मला न्यायला पण आले होते.
न्यायला पण आले.
हा, न्यायला आले, केले मतदान.
दरवर्षी मतदान केलं आहे का, की एखादा वर्ष गेलाय असं मतदान केलं नाहीये?
दरवर्षी करते.
दरवर्षी केलंय. या 96 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी मतदान केलं आहे.
की मतदान केलं प्रत्येक वर्षी.
तुम्हाला इथे सहकार्य केलं ना छान?
हा.
मतदान करताना सहकार्य वगैरे केलं ना?
हा हा, सगळ्यांनी मदत केली मला.
सगळ्यांनी मदत केली ना?
असं दाखवा आम्हाला मतदान केलेलं दाखवा.
बोट दाखवा, बोट.
हे बघा.
असं असं आजी, असं. हा.
हा
काय सांगाल तुम्ही सर्वांना मतदान करण्यासाठी?
कसं आव्हान कराल की या मतदान करा?
हा हा,
या मतदान करा.
या मतदान करा.
तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव चंद्रभागा गमरे.
धन्यवाद. आपण जर बघत असाल तर 96 वर्ष त्यांचं वय आहे आणि त्यांनी जे मतदान प्रक्रिया पार पाडली. मॅडम आपल्यासोबत आहे, तुम्ही घेऊन आला त्यांना इथे?
हो, मी घेऊन आली.
आजी आहेत.
त्यांना घेऊन आले.
आमच्या बिल्डिंग मध्ये राहतात त्या, मग मी घेऊन आली.
मी गेले ते आमच्याकडे नाही घेऊन आले मला.
धन्यवाद, कौतुक तुमचं पण. खरंच कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून जे आहे आपण यायला पाहिजे आणि आपला मतदानाचा हक्क जो आहे बजावला पाहिजे. तेव्हाच आपण जर बघत असाल तर योग्य उमेदवार, योग्य नगरसेवक जो आहे आपण आपल्या प्रभागासाठी निवडू शकतो. तुमची प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.